आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
औदुंबर येथे गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी, दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी. अंकलखोप तालुका पलूस येथील प्रसिद्ध दत्तक्षेत्र औदुंबर येथे गुरुपौर्णिमा अत्यंत उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरी झाली. श्री गुरुदेव दत्तच्या गजराने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. पावसाची संततधार सुरू असूनही पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी मंदिरात गर्दी केली होती. गुरुपौर्णिमेनिमित्त मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पहाटे पाच वाजता काकड आरतीने कार्यक्रमांना सुरुवात झाली. त्यानंतर सकाळी सहा वाजता मंगलारती, सकाळी सात ते अकरा या वेळेत महाअभिषेक, तर सकाळी अकरा ते साडे अकरा वाजेपर्यंत श्री गुरु महापूजा, आरती आणि महानैवेद्य असे कार्यक्रम संपन्न झाले. श्री दत्त सेवाभावी मंडळाच्या वतीनं महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलं होतं, ज्याचा लाभ मोठ्या संख्येने भाविकांनी घेतला. रात्री साडेसात वाजता धूपारती आणि नित्यपूजाविधी पार पडले. पावसाळ्याच्या रम्य वातावरणात भाविकांची दिवसभर दर्शनासाठी रीघ लागली होती. कृष्णा नदीचे पात्र दुथडी भरून वाहत असल्यामुळे दर्शनासोबतच नदीतील पाण्यामुळे निर्माण झालेले निसर्गाचे विहंगम दृश्य पाहण्यासाठीही नागरिक मोठ्या संख्येने येत होते. विशेष म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील नृसिंहवाडी येथील दत्त मंदिरात कृष्णा नदीचे पाणी आल्यामुळे अनेक भाविकांनी गुरुपौर्णिमेला श्री दत्त गुरूंचे दर्शन घेण्यासाठी श्री क्षेत्र औदुंबरकडे धाव घेतली होती. यामुळे औदुंबर येथे दिवसभर प्रचंड गर्दी होती आणि रस्ते भाविकांनी फुलून गेले होते. आज गुरुपौर्णिमेनिमित्त सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी सपत्नीक पहाटे पाच वाजल्यापासून सकाळी सात वाजेपर्यंत मंदिरातील सर्व धार्मिक कार्यक्रमात सहभाग घेत श्री दत्तगुरूंचे दर्शन घेतले. यावेळी प्रांताधिकारी रणजित भोसले हे देखील उपस्थित होते. याप्रसंगी देवस्थानचे सर्व विश्वस्त आणि पुजारी उपस्थित होते.